राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी संपूर्ण विश्वकल्याणाकरिता आपल्या दैविक वाणीमधून मानवता हाच खरा राष्ट्रधर्म असल्याचा संदेश जगाला दिला. आपल्या ग्रामगीतेमधून अंधश्रद्धा आणि देशभक्ती उजागर करीत सर्वधर्म समभावाची शिकवण दिलेली आहे. भजन व अभंगांच्या माध्यमातून जनजागृतीचे महान कार्य वैराग्यमूर्ती राष्ट्रसंतांनी केलेले आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या अठ्ठावीसावी पुरुष व अठरावी महिला राज्यस्तरीय कामगार भजन स्पर्धेच्या विधिवत उद्घाटन नेत्रदीप कार्यक्रमाच्या व्यासपीठावर बोलताना आपले मत ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मांडले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोथे यांनी भजन साधनेतून सामाजिक जनजागृती होते, त्याचबरोबर आत्म्यास आनंद मिळतो, भजनाच्या माध्यमातून ईश्वरांच्या आराधनेसह ईश्वर प्राप्तीची अनुभूती येते असं मत व्यक्त केलं. राज्यस्तरीय कामगार भजन स्पर्धेचे आयोजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज पुण्यभूमीमध्ये अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमाच्या भव्य व्यासपीठावर दिनांक एकोणतीस व तीस जानेवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी तथा हुतात्मा दिनाच्या औचित्याने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या विधिवत उद्घाटन लोकप्रिय आमदार या कार्यक्रमाचे विधिवत या कार्यक्रमाचं विधिवत उद्घाटन आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या शुभ हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोथे तर प्रमुख पाहुणे म्हणून तिवसा येथील नगरसेवक अमर वानखडे, गुरुकुंज पावनभूमीचे सरपंच वैशाली धुमोने, मोझरीचे सरपंच सुरेंद्र भिवगडे, जिल्हा कामगार सेलचे अध्यक्ष पंकज देशमुख, या स्पर्धेचे परीक्षक नारायण दरेकर, किशोर अगडे, डॉक्टर मुक्ता महल्ले, नागपूर व अकोला विभागाचे सहाय्यक कल्याण आयुक्त नंदलाल राठोड यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अमरावती गटाच्या कामगार कल्याण अधिकारी प्रतिभा भाकरे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अकोला गटाच्या कामगार कल्याण अधिकारी वैशाली नवघरे, जळगाव खानदेश गटाचे कामगार कल्याण अधिकारी सत्यजित चौधरी, नागपूर गटाचे कामगार कल्याण अधिकारी छोटू जाधव, त्याचबरोबर मंडळाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.